Pune Nashik राष्ट्रीय महामार्ग क्रमांक साठ वर एकलहरे तालुका आंबेगाव येथील शिंदेवाडीकडे जाणाऱ्या सर्कलमध्ये दोन दिवसांपूर्वी भीषण असा अपघात होऊन त्यामध्ये तीन लोक जखमी झाले होते. बरेचसे नागरिक आहेत त्यामधून बचावले होते. यावेळी एकलहरे येथील काही नागरिकांनी व कळंब येथील काही नागरिकांनी एन एच ए आय प्रशासन व पोलीस प्रशासन यांना खडे बोल सुनावले होते. त्यावेळी एन एच ए आय प्रशासनने त्वरित येथे उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले होते. त्यापैकी प्रथम रस्त्यावरील जे गवत आहे व मोठमोठी जी झाडे झुडपे आहेत ती काढण्याचे काम प्रगतीपथावर पूर्ण झाले आहे. तसेच त्वरित या ठिकाणी मेसर्स शिंदे पेट्रोलियमच्या समोर व त्यापुढे दोन ठिकाणी मोठमोठी स्पीड ब्रेकर व चौकातील हायमॅक्स मोठा लॅम्प चालू करण्याचे काम अजूनही अपूर्ण असून ते त्वरित पूर्ण करावे अशी मागणी संतप्त नागरिकांमधून होत आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान news channel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.